कोणत्या शहरात ग्लोबल मेरीटाईम इंडिया समिट 2023चे आयोजन केले जात आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बँगलोर, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे हैदराबाद. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, मुंबई. पुढील प्रश्न बघा, सर्व जिल्ह्यामध्ये हॉलमार्किंग केंद्र असणारे पहिले राज्य कोणते? पहिला ऑप्शन आहे तामिळनाडू, दुसरा आहे झारखंड, तिसरा आहे केरळ, चौथा आहे छत्तीसगड. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, केरळ. पुढील प्रश्न बघा, टाइम मॅगझिनने कव्हर स्टोरीमध्ये कोणाचा समावेश करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा आहे दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास, चौथा आहे ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, शेख हसीना. पुढील प्रश्न बघा, 37व्या इन्फंट्री कमांडर परिषदेचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरं गुजरात, तिसरा आसाम, चौथा मध्य प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, मध्य प्रदेश. पुढील प्रश्न बघा, इन्फोसिस पुरस्कार 2023मध्ये भौतिकशास्त्र श्रेणीतील पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे सलमान रशीदी, दुसरा आहे मुकुंद थट्टाई, तिसरा आहे विहान तल्ल्या, चौथा आहे दीपेश नंदा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, मुकुंद थट्टाई. पुढील प्रश्न बघा, फिलिस्तीनच्या दहशतवादी हमास संघटनेने ऑपरेशन अल कायदा अक्सा फ्लड कोणत्या विरोधात सुरू केला आहे? पहिला ऑप्शन आहे तुर्की, दुसरा इस्रायल, तिसरा इराण, चौथा ओमान. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, इस्रायल. पुढील प्रश्न बघा, पहिल्या लाईफ टाईम डिस्टिंग्विश the peace अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले? पहिला आहे सलमान रशीद, दुसरा आहे मुकुंद थट्टाई, तिसरा आहे विहान तल्ल्या, चौथा आहे दीपेश नंदा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, सलमान रशीदी.
पुढील प्रश्न बघा, टाइम मॅगझिनने कव्हर स्टोरीमध्ये कोणाचा समावेश करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा आहे दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास, चौथा आहे ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1 शेख हसीना. पुढील प्रश्न बघा, ICGचे प्रमुख राकेश पाल यांनी तिसरी वैश्विक शिखर परिषद कोणत्या देशात भाग घेतला होता? पहिला ऑप्शन आहे नेदरलँड, दुसरा जपान, तिसरा पोर्तुगाल, चौथा आहे इटली. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2 जपान. पुढील प्रश्न बघा, परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी कोणत्या देशात महात्मा गांधीच्या पुतळ्याचे अनावरण केले? पहिला ऑप्शन आहे जपान, दुसरा व्हिएतनाम, तिसरा इराण, चौथा आहे चीन. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2 व्हिएतनाम.